प्रेक्षक हो नमस्कार, मी सुरेश वाणी, आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. जिल्हा परिषदेच्या निवडणूक पुढ्यात आहे. सध्या नगर परिषदेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर कदाचित जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचं बिगुल वाजू शकतं. सावरगाव कुसूर हा जो मतदारसंघ आहे, हा मतदारसंघ सध्या खूप चर्चेमध्ये आहे. त्याचं कारणही तसं आहे, गेले वीस वर्ष ज्यांनी जिल्हा परिषदेमध्ये अतिशय चांगलं काम केलं, सर्वसामान्य माणसाला न्याय दिला, त्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्या आशाताई बुचके या सावरगाव कुसूर मतदारसंघामध्ये उभ्या राहणार आहेत. आता याच मतदारसंघामध्ये अगोदर गुलाब पारखे यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. गुलाब पारखे यांना विजयी करण्यामध्ये आशाताई बुचके यांचा देखील सिंहाचा वाटा राहिलेला आहे. परंतु त्यानंतर राजकीय फासे पलटले, आशाताई बुचके यांची शिवसेनेतनं हकालपट्टी गेली, ते भाजपमध्ये गेले. आता दोन हजार एकोणीसला आशाताईंनी विधानसभेची निवडणूक लढवली. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आशाताई बुचके यांचा दारुण पराभव झाला. ज्या जिल्हा परिषद गटामध्ये आता आशाताई बुचके उभ्या राहणार आहेत, त्या गटात सुद्धा आशाताई बुचके यांना खूपसं कमीचं मतदान झालं. परंतु जिल्हा परिषदेमध्ये काम करणाऱ्या त्या अतिशय कामसू महिला आहेत. असं कुठलंही काम आशाताई बुचके यांनी केलं नाही असं नाही. सर्वसामान्य गोरगरीब, शेतकरी, महिला, गरजू, गरजवंत ह्या सगळ्यांना त्यांनी मदत केलेली आहे. त्यामुळे ह्या मतदारसंघामध्ये आशाताई बुचके यांना विजय सोपा वाटतो असे त्यांचे समर्थक सांगतायत. आशाताई बुचके यांनी मागच्या जिल्हा परिषद निवडणुकीला नारायणगाव मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. ह्या मतदारसंघामध्ये त्यांनी सगळ्या गावांचा मोठ्या प्रमाणामध्ये विकास केला. कोण आपल्या पक्षाचा, कोण वेगळ्या पक्षाचा, असा कधीही भेदभाव त्यांनी केलेला नाही. परंतु विधानसभेला त्यांना सावरगाव कुसूर गटामध्ये जे मताधिक्य घटलेलं आहे, त्यामुळे अनेकांच्या मनामध्ये संशयाची पाल चुकचुकते. जर विधानसभेसारखंच आशाताईंचं मतदान घटलं तर काय करायचं असाही समोर प्रश्न आहे. परंतु एक निश्चित आहे, आशाताई बुचके या कामाच्या महिला आहेत. त्यामुळे प्रत्येक वाडी वस्तीवर, प्रत्येक घरामध्ये अगदी लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत आशाताई बुचके यांना सगळेजण ओळखत आहेत. त्यामुळे आशाताई बुचके या मतदारसंघामध्ये सहज विजयी होतील असा दावा त्यांचे कार्यकर्ते करतायत.
आता या मतदारसंघामध्ये गुलाब पारखे यांनी मागील पाच वर्षामध्ये प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यांनी या मतदारसंघातील अनेक कामं मार्गी लावलेली आहेत. गुलाब पारखे मितभाषी आहेत, कमी बोलणार परंतु जास्त काम करणार असा त्यांचा हातखंडा राहिलेला आहे. मागची जिल्हा परिषद निवडणूक लढवण्यापूर्वी ते राष्ट्रवादी काँग्रेसकडे उमेदवारी मागायला गेले होते. त्या पक्षाचं सभासदत्व स्वीकारलं होतं. तदनंतर मात्र त्यांना तिकडनं उमेदवारी मिळाली नाही. नंतर ते शिवसेनेमध्ये आले. आशाताई बुचके शिवसैनिकांच्या मदतीनं गुलाब पारखे जिल्हा परिषदेचे सदस्य झाले. त्यांनी देखील या मतदारसंघामध्ये खूप कामं केली. अशी कुठली वाडी वस्ती नाही का तिथं गुलाब पारखे यांनी फंड टाकले नाही. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये ते देखील चांगल्या प्रकारे सहभागी झालेले आहेत. आता या मतदारसंघामध्ये सध्याचे शिवसेनेचे एक सहकारी म्हणजे जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, कुलस्वामी पतसंस्थेचे पदाधिकारी संतोष चव्हाण या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. संतोष चव्हाण हे या मतदारसंघामध्ये नवखे जरी वाटत असले तरी मीना पट्ट्यामध्ये त्यांचं काम चांगलं राहिलेलं आहे. त्यांचे नेते शरददा सोनवणे तालुक्याचे आमदार आहे, त्याच्यामुळे त्यांचं पाठबळ त्यांना मिळू शकतं. शिवसेना पूर्वी एकत्र होती, आता शिवसेना दुभंगलेली आहे. एक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि एक एकनाथ शिंदे यांची शिवसेना. धनुष्यबाण हे चिन्ह या मतदारसंघामध्ये रुजलेलं आहे. तसा हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला. मागच्या वेळेला गुलाब पारखे यांच्या विरोधामध्ये दुसरे त्यांच्याच कुटुंबातील अरुण पारखे निवडणुकीला उभे होते, त्याचबरोबर बाळासाहेब हाडोळे उभे होते. परंतु या सगळ्यांचं धोबी पछाड करत गुलाब पारखे चांगल्या मताने विजयी झाले होते. आता आशाताई बुचके, गुलाब पारखे आणि त्याच्याबरोबर संतोष चव्हाण हे तिघांची नावं चर्चेमध्ये आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून पूजा बुट्टे यांचं नाव चर्चेले जाते. पूजा बुट्टे ह्या जिल्हा बँकेच्या संचालिका आहेत, उच्च शिक्षित आहेत. त्यांचं देखील काम महिला वर्गामध्ये चांगलं आहे. परंतु खऱ्या अर्थाने आशाताई बुचके, गुलाब पारखे, संतोष चव्हाण आणि पूजा बुट्टे ही चार नावं चांगल्या प्रकारे चर्चेले जातात. संतोष चव्हाण यांनी ह्या मतदारसंघामध्ये प्रत्येक गावामध्ये स्वतःचे फ्लेक्स लावलेले आहेत आणि मी कसा चांगला, जनता मला कसं सहकार्य करेल असा त्यांचा प्रयत्न आहे. आता संतोष चव्हाण यांचं मूळ गाव हे वडज आहे. वडज गावामध्ये त्यांना थोडाफार विरोध आहे. देवस्थान ट्रस्टमध्ये त्यांनी मधल्या काळामध्ये जो शिरकाव करायचा प्रयत्न केला तो अनेकांना आवडलेला नाही. ग्रामपंचायत सोसायटीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा गावच्या लोकांचा काही त्यांनी वाईटपणा घेतलेला आहे. याचा फटका या त्यांना निवडणुकीत बसेल का?
यावर सुद्धा विचार करावा लागणार आहे. त्याचबरोबर आशाताई बुचके यांची जी ग्रामपंचायतीची निवडणूक झाली बुचकेवाडीची, त्या ठिकाणी सुद्धा ही प्रथमच ग्रामपंचायत निवडणूक झाली आणि ती निवडणूक झाल्यानंतर सरपंच त्यांचे पतिराज शरददादा सोनवणे यांना भेटले, त्यांनी त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला, अशा प्रकारची चर्चा होत होती. परंतु सुबह को बुला शाम को लौटा असं करत बुचकेवाडीच्या सरपंच त्यांचे पतिराज पुन्हा आशाताई बुचके यांच्या सोबतीला आलेले आहेत. विधानसभेला आशाताई बुचके यांना या सावरगाव कुसूर गटामध्ये मतदारांनी फटका दिलेला आहे, आशाताई बुचके यांना नाकारलेले आहे. पण जिल्हा परिषदेमध्ये आशाताई बुचके यांना कोणीच कामाच्या बाबतीमध्ये हात धरू शकत नाही, त्यांना कोणी नाकारू शकत नाही. जिल्हा परिषदेमध्ये कुठलंही काम असो, आशाताई बुचकेंचं नाव घेतलं की अधिकारी उभा राहतो आणि ते काम मार्गी लावतो. प्रशासनावर आशाताई बुचके यांचा मजबूत पगडा आहे, परंतु विधानसभेला ह्या मतदारसंघामध्ये मतदान घटलेलं आहे, त्याचा विचार आशाताई बुचके यांना करावा लागणार आहे. आता मधल्या काळामध्ये गुलाब पारखे राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना भेटले, अजित पवारांबरोबर मुंबईला बैठक झाली, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, त्यांच्या गळ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची पट्टा होता, त्यांच्या मुलाच्या गळ्यामध्ये होता, त्यांच्या अर्धांगिनीच्या गळ्यामध्ये होता. त्यावेळेस माजी आमदार अतुल बेनके, संजय काळे, त्याचबरोबर गणेश महाबरे हे त्यांच्यासोबत होते. हे गुलाब पारखे यांनी नाकारलेलं नव्हतं. पण तदनंतर शिवसैनिकांची त्यांची बैठक झाली, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या कार्यकर्त्यांची, आणि मग गुलाब पारखे पुन्हा माघारी फिरले आणि आता म्हणतायत मी मशाल या चिन्हावर उभं राहणार आहे. गुलाब पारखे मधल्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झुकल्यामुळे त्याचा फटका गुलाब पारखे यांना बसणार आहे. भारतीय जनता पक्षाच्या नेत्या आशाताई बुचके यांना देखील भारतीय जनता पक्षामध्ये ते असल्यामुळे आणि या परिसरामध्ये भारतीय जनता पक्षाचं फारसं प्राबल्य नसल्यामुळे काही प्रमाणामध्ये आशाताई बुचके यांना फटका बसू शकतो, परंतु आशाताई बुचके यांचं काम बोलतं, त्यामुळे आशाताई बुचके यांना हा विजय सोपा मानला जातो असं त्यांचे कार्यकर्ते सांगतायत. गुलाब पारखे यांचं देखील म्हणणं आहे की मागच्या वेळेला ह्या मतदारसंघामध्ये मी चांगली कामं केलेली आहेत, मला निश्चित लोक साथ देतील. आता गुलाब पारखे उभे राहतात का त्यांची पत्नी या मतदारसंघामध्ये उभी राहते. सावरगाव कुसूर हा मतदारसंघ सर्वसाधारणसाठी राखीव आहे, म्हणजे खुला आहे. या मतदारसंघामध्ये S T, N T, O B C कुठल्याही कास्टचा उमेदवार उभा राहू शकतो, महिला उभी राहू शकते. या मतदारसंघामध्ये संध्या भगत ह्या सुद्धा इच्छुक होत्या, परंतु सावरगावला जो शिवसेनेचा मेळावा झाला त्या मेळाव्यामध्ये या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांनी संतोष चव्हाण यांच्या नावाची घोषणा केल्यामुळे संध्या भगत नाराज झाल्या. सध्या त्या इतर पक्षाच्या संपर्कात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आपल्याला संधी मिळेल का, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये संधी मिळेल का, असा त्यांचा प्रयत्न आहे. एक निश्चित आहे, आशाताई बुचके, गुलाब पारखे, संतोष चव्हाण, पूजा बुट्टे आणि संध्या भगत ही पाच नावं सध्या चर्चेमध्ये आहेत. संतोष चव्हाणसुद्धा चांगले आहेत, त्यांनी या मतदारसंघामध्ये लोकांशी संपर्क वाढवलेला आहे. एक शेतकऱ्यांचा नेता, शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका, बाजार समितीच्या संदर्भामध्ये त्यांनी अनेक आरोप केलेले आहेत. बाजार समितीचा गलथान कारभार आहे अशा प्रकारचा त्यांचा आरोप आहे, परंतु कुठलाही आरोप अद्याप सिद्ध झालेला नाही. बाजार समितीनं जी जास्त दराने जमीन खरेदी केली असा त्यांचा आरोप आहे, परंतु बाजार समितीला जागेची गरज होती, योग्य दराने ती आम्ही जागा घेतली असं सभापती संजय काळे सांगतायत. आता खरं खोटं जमीन घेणाराला, जमिनीचे पैसे घेणाराला किंवा जमीन देणाराला आणि ज्यांची तक्रार आहे संतोष चव्हाण यांना माहिती. परंतु एक निश्चित आहे, सावरगाव कुसूर हा जिल्हा परिषद मतदारसंघ संपूर्ण जुन्नर तालुक्यामध्ये चर्चेचा ठरणार आहे. पुन्हा मी एकदा सांगतो, आशाताई बुचके यांनी यापूर्वी या मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व केलेलं आहे. प्रत्येक वाडी वस्तीवर, प्रत्येक घरामध्ये आशाताई बुचके यांचं नाव पोचलेलं आहे. परंतु विधानसभेला त्यांना जो मताचा फटका बसलेला आहे त्याचा परिणाम या निवडणुकीत होणार तर नाही ना, त्यामुळं आशाताई बुचके यांच्या कार्यकर्त्यांना खूप मेहनत घ्यावी लागणार आहे. गुलाब पारखे हे शिवसेनेकडनं मागच्या वेळेला जिल्हा परिषद सदस्य झाले होते, त्यांना आशाताई बुचके यांची देखील मदत झाली होती. आता मधल्या काळामध्ये ते राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेलेले होते, पुन्हा ते आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे आलेले आहेत. त्याचा फटका त्यांना काही बसतो का हे देखील महत्त्वाचं आहे. संतोष चव्हाण यांचं गाव वडज, त्या ठिकाणी देवस्थान ट्रस्टमध्ये त्यांनी ज्या पद्धतीनं लक्ष घातलं होतं, ग्रामपंचायत सोसायटीच्या निवडणुकीमध्ये त्यांना यश आलं, परंतु गावातील काही मतदार नाराज झालेले आहेत, त्यामुळे त्याचा फटका फटका संतोष चव्हाण यांना बसू शकतो का किंवा सगळ्या मंडळींना पॅचअप करण्यामध्ये त्यांना यश येईल का हेही महत्त्वाचं आहे. आशाताई बुचके यांच्या बुचकेवाडीच्या ग्रामपंचायतीची निवडणूक प्रथमच झाली, त्याचा फटका आशाताई बुचके यांना बसू शकतो का यावरही विचार व्हायला हवा. परंतु निवडून आलेले सदस्य सरपंच आहे हे पुन्हा आशाताई बुचके यांच्याकडं वर्ग झालेले आहेत. पूजाताई बुट्टे उच्च शिक्षित आहेत, त्यांचं काम चांगलं राहिलेलं आहे, महिलांचं संघटन त्यांनी चांगल्या प्रकारे केलेलं आहे, परंतु त्यांना फार मोठी फार मोठी मेहनत घ्यावी लागणार आहे. आशाताई बुचके, गुलाब पारखे, संतोष चव्हाण यांची नावं चर्चेमध्ये अधिक प्रमाणामध्ये आहेत. संध्याताई भगत सध्या या मतदारसंघात चाचपडत आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे उमेदवारी मिळेल का, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाऊन आपल्याला काही उमेदवारी मिळू शकेल का, अशा प्रकारचा प्रयत्न आहे. या मतदारसंघातील म्हणजे मीना खोरे पट्ट जे आहे यातील मतदार सुज्ञ, चाणाक्ष, हुशार आहेत. या जिल्हा परिषद गटामध्ये माजी आमदार अतुल बेनके यांची ताकद आहे. या गटामध्ये आशाताई बुचके यांची ताकद आहे. या गटामध्ये शरददादा सोनवणे यांची पण ताकद आहे. त्याचबरोबर संतोष चव्हाण वडदचे असल्यामुळे आणि कामाचा कार्यकर्ता असल्यामुळे त्यांचीही ताकद आहे. संध्याताई भगत यांचं गाव खानापूर असल्यामुळं त्यांचंही नाव चर्चेमध्ये आहे. त्याचबरोबर पूजाताई बुट्टे यासुद्धा याच मतदारसंघातील आहे. त्यांनीसुद्धा आता मतदारसंघामध्ये फिरून फ्लेक्स लावायला सुरुवात केलेली आहे. आता सावरगाव कुसूर या पंचायत समिती गणामध्ये दोघांनाही उमेदवार शोधावा लागणार आहे. भारतीय जनता पक्षाला आशाताई बुचके यांना सहकारी सावरगाव पंचायत समिती गणामध्ये पिंपळगावचे माजी उपसरपंच संजय वराडी एक तगडा उमेदवार भेटलेला आहे. या मतांचा फायदा देखील आशाताई बुचके यांना होऊ शकतो. मीना खोऱ्यामध्ये आशाताई बुचके यांना मानणारा वर्ग मोठा आहे. संतोष चव्हाण यांना देखील मानणारा गट मोठा आहे आणि गुलाब पारखे यांचं सुद्धा ठाकर वस्तीवर तो समाज एक गट्टा त्यांच्या पाठीशी राहू शकतो. संध्याताई या सुद्धा आक्रमक महिला आहेत. आशाताई बुचके यांच्यानंतर त्या आक्रमक राहिल्यामुळे त्यांच्याकडे लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन चांगला आहे. संतोष चव्हाण सुद्धा मार्केट कमिटीच्या माध्यमातून फॉर्मला आलेले आहेत. पूजाताई उच्च शिक्षित आहेत, त्यांचं काम चांगलं आहे. आता भविष्य काळामध्ये कुठला पक्ष कोणाला उमेदवारी देतो, कोणाचा विषय पुढे मार्गी लागतो आणि मतदार कोणाला स्वीकारू शकतात हे आज आपण सांगू शकत नाही. परंतु जे उमेदवार आहेत ते मतदारांपर्यंत पोहोचत आहेत. मीच कसा चांगला हे सांगण्याचा प्रयत्न करतात. या गटामध्ये दशक्रिया असू, अंत्यविधी असू, पूजा अर्चा असू, जागरण गोंधळ असू, हे सगळे उमेदवार हमखासपणे भेटतात, मतदारांची गाठीभेटी घेतात, तुमच्या सुखदुःखामध्ये मीच कसा सहभागी होतो हे दाखवण्याचा प्रयत्न करतात. या मतदारसंघातील मतदारांनो, कोणाला स्वीकारायचं कोणाला नाकारायचं हा संपूर्ण अधिकार तुम्हाला आहे. या सगळ्या उमेदवारांचे चेहरे तुम्हाला माहिती आहेत, या सगळ्या उमेदवारांचं काम तुम्हाला माहीत आहे. कोणाला स्वीकारायचं कोणाला नाकारायचं हा निर्णय तुम्ही घेऊ शकता. जिल्हा परिषदेची निवडणूक अद्याप लागलेली नाही, परंतु हे संभाव्य उमेदवार प्रत्येकाच्या घरोघरी जातात, प्रत्येक गावात जातात, मतदारांना मीच कसा चांगला आहे हा सांगण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणूनच चर्चा तर होणारच.
प्रेक्षक हो, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त VIGHNAHAR TIMES, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.